नमस्कार. अकलूज नगरपरिषद निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष. अकलूज नगर परिषदेच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच इतकी प्रचंड चुरशीची निवडणूक. जनतेचा कौल कोणाला हे 21 डिसेंबरला समजणार, पण भाजप आणि मोहिते पाटलांची प्रतिष्ठेची ही लढाई. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जिल्ह्याच्या राजकारणातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. नमस्कार, आपण पाहता HELLO SOLAPUR NEWS. Bharatiya Janata पार्टीमुळे अकलूज नगर परिषदेची निवडणूक संपूर्ण राज्यात गाजली. ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची व चुरशीची झाली. आता निकाल कोणाच्या बाजूने लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी सत्ताधारी भाजपने अकलूज नगर परिषदेवर आपले लक्ष केंद्रित करत पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक लढवली. आणि मागच्या वेळेसप्रमाणे यावेळेस देखील भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे तटस्थ भूमिकेत होते, तर डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने पॅनल उभे केले होते. त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळाली. माजी उपमुख्यमंत्री तथा ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार धैर्यशील मोहिते पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी अकलूज नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार व मित्र पक्षांच्या वतीने पॅनल उभे केले होते. अकलूज हा बालेकिल्ला असल्याने आणि या अकलूजच्या राजकारणाची परिपूर्ण माहिती असल्याने मोहिते पाटील गटांनी यंदा नियोजनबद्ध प्रचार केल्याचे दिसत होते, तर भाजपकडून राम सातपुते यांनी संपूर्ण ताकद पणाला लावल्याचे दिसत होते. पण त्यांना कितपत यश मिळणार हे आता मतमोजणीनंतरच म्हणजेच 21 डिसेंबरलाच समजणार आहे. अकलूज नगरपरिषदेच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच इतक्या चुरशीच्या आणि प्रतिष्ठेच्या निवडणूक झाल्याचे यंदा पाहायला मिळाले. या निवडणुकीच्या निमित्ताने जनतेसमोर अनेक मुद्दे आणले गेले. आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झाडल्या गेल्या. या नगरपरिषद निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त होण्याचे कारण म्हणजे लोकसभा व विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी. 2024च्या मागील लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध करत स्वतःच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ही निवडणूक त्यांनी लढवली होती आणि मागील लोकसभा निवडणूक त्यांनी जिंकली देखील होती. देशात व राज्यात सत्ता असताना देखील भाजपला येथे पराभव पत्करावा लागला होता आणि हाच पराभव भाजपला जिवारी लागल्याचे बोलले जात आहे.
भाजपच्या नेत्यांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या बालेकिल्ल्यातच त्यांनाच आव्हान दिल्यामुळे ही निवडणूक मोहिते पाटील यांच्यासाठी प्रतिष्ठेची मानली जात आहे. त्यामुळे येत्या 21 तारखेचा निकाल हा अकलूजच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष आता अकलूजच्या नगरपरिषद निकालाकडे लागले आहे. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.